ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक बेताल वक्तव्य केल्याने राज्यातील तमाम शिवप्रेमींची मने दुखावल्या गेलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काहीही माहिती नसताना एखाद्या माथेफिरूसारखे वक्तव्य करून महाराजांची बदनामी प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीने केलेली आहे. अशा या माथेफिरू प्रशांत कोरटकर याचेवर कारवाई झाली पाहिजे. प्रशांत कोरटकर हा राज्याचे मुख्यमंत्री यांच्या जवळचा असल्याचे भासवतो, त्यामुळे त्याचेवर कारवाई करताना मागे पुढे पाहू नये. यासाठी राळेगाव येथील शिवतीर्थ येथे सर्वपक्षीय जाहीर निषेध नोंदविण्यात आला. यावेळी प्रशांत कोरटकर याचेवर कठोर कारवाई करावी या मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अरविंद वाढोणकर, राजेंद्र तेलंगे, दिलीप किन्हाके, मंगेश राऊत, प्रदीप ठुने, किशोर गायधने, राळेगावचे नगराध्यक्ष रवींद्र शेराम, राळेगावचे उपनगराध्यक्ष जानराव गिरी, अंकित कटारिया, बालाजी कदम, विनोद देवतळे, तातेश्वर पिसे, पिपरे सर, बाळू धुमाळ, प्रकाश खुडसंगे, अफसर अली सय्यद, मधुकर राजूरकर, ॲडव्होकेट वैभव पंडित, अंकुश मुनेश्वर, सुनील भामकर, गजानन पाल, बंडू लोहकरे, लियाकत अली, संजय दुर्बुडे, शुभम चिडाम, मधुकर राजूरकर, मनोज पेंदोर, गजानन पुरोहित, राजू पुडके, इम्रान खान व इतर सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गजानन झाडे, ULAT TAPASANI news, Ralegaon.